नमस्कार. आजची कहाणी आहे धूर्त उंदीर आणि भयानक बायसन प्राण्याची. घनदाट जंगलाच्या मध्यभागी, जिथे सोनेरी किरणांच्या छतातून सूर्यप्रकाश असा फिल्टरसारखा बाहेर येतो, तिथे एक लहानसं उंदीर आपली तहान शमवण्यासाठी शांत तलावाकडे जात होतं. त्याला हे फारसं माहीत नव्हतं की धोका जवळच लपलेला आहे. एक शक्तिशाली बायसन रूपाचा प्राणी तिथे भटकत होता. उंदराने नाजूकपणे पाण्याच्या काठावरून घुटमळताच गडगटाने बायसनच्या आगमनाची घोषणा केली. रागाच्या भरात विशाल प्राणी आपले वर्चस्व गाजवण्याच्या हेतूने संशय नसलेल्या उंदराकडे प्रभावित झाला. जगण्याच्या हताश प्रयत्नात उंदीर बायसनच्या रागापासून दूर निघून गेला. त्याच्या बुरुजात आश्रय घेत असताना उंदरांचे हृदय भीतीने धडपडले. पण हा संकटाचा शेवट नव्हता. धूर्त आणि शौर्याच्या एका रोमांचकारी कथेची ती फक्त सुरुवात होती. उंदराने आपल्या जवळच्या कुड्यातून आपल्या सहकारी उंदरांना बोलवून त्रासदायक सामन्याची कथा सांगितली. भयंकर बायसनला मागे टाकण्याची एक योजना आखली. हृदय एकसंधपणे धडधडत असताना उंदराची उंदराने त्याची योजना गतिमान केली. त्यांचे लहान पंजे बायसनच्या मार्गावर सापळा रचण्यासाठी झपाट्याने काम करत होते. सावलीत लपून बसलेल्या धोक्याची जाणीव नसताना बायसन मद्यपान करण्यासाठी तलावाकडे परतला असतानाच उंदराने त्याच्या लपण्याच्या ठिकाणाहून श्वास घेत न्याहाळत पाण्याच्या एका घोटाने बायसन चतुर कल्पनेच्या जाळ्यात अडकला. पण धोका टळला होता. बायसन त्याच्या बांधणीशी झुंज देत असतानाच उंदीर एकत्र आले. त्यांनी जाळं टाकलं आणि त्याला पकडलं. त्याचा निर्धार अटूट होता, तरीसुद्धा त्याला शमवण्यात उंदरां उंदरांना यशस्वी पण आलं. समन्वित प्रयत्नांनी त्यांनी अडकलेल्या बायसनला एका उंच झाडाच्या फांदीमध्ये अडकवलं आणि बायसन पकडला गेला. एकेकाळी भयानक असलेला हा पशुवर विजय मिळवण्यात उंदरांना यशस्वी पण आलं. आणि म्हणूनच जंगलातील कुजबूज आणि पाण्याच्या पानांच्या गडगडात शूर उंदीर त्याचे धूर्त साथीदार विजयी झाले. त्यांच्या ध्येयाची आणि कल्पकतेची कहाणी युगेनुयुगे ऐक्य आणि संसाधनाच्या सामर्थ्याचा पुरावा म्हणून प्रतिध्वनित होत आहे. धन्यवाद.